वापर कशा प्रकारे मुलांना?
व्हिडिओ चालू केला.
या आमच्या ग्रंथालयात सर एकूण जवळजवळ 3917 पुस्तकं आहेत. आणि या पुस्तकांमध्ये आम्ही शिक्षक तर वाचतोच, शिक्षकांचं पण नोंदी आहे आणि विद्यार्थी पण दररोज त्यांचा परिपाठ नियाळित ठरलेला वार आहे. ज्या दिवशी ज्या वर्गाचा परिपाठ आहे त्या दिवशी मुलं बरोबर 2:30 वाजता जेवण झालं की इथं पुस्तकं न्यायला येतात. दोन आमचे ग्रंथालय मंत्री आहेत, ते मंत्री बरोबर रजिस्टर घेऊन इथं त्या मुलांना डेली पुस्तकं चेंज करून देतात. म्हणजे आठवड्यातनं एकदा एका वर्गातला संधी मिळते. आणि आठवड्यातनं ते पुस्तक त्यांनी वाचल्यानंतर आम्ही परिपाठामध्ये ज्याचा परिपाठ असेल त्या वर्गातल्या कुठल्याही मुलाला विचारतो की तुला जे ह्या आठवड्यात मागच्या आठवड्यात ते पुस्तक मिळालं होतं ते पुस्तकातलं तू काय वाचलंस आणि त्या पुस्तकाविषयी तुझं मत व्यक्त कर. आणि नुसतं आम्ही तोंडी घेत नाही तर त्याचं लेखी सुद्धा घेतो. म्हणजे लेखी पण आपल्याला फाईल ऑफिसमध्ये बघायला मिळेल. आठवड्यातनं एक किंवा दोन मुलांचं आम्ही लेखी पण घेतो आणि तोंडी पण घेतो.
डिजिटल ग्रंथालय.
म्हणजे
रजिस्टर ठेवलेलं आहे.
हा रजिस्टर पण आहे आणि फाईल पण आहे. तुम्हाला दोन्ही बघायला मिळेल.
घरी वाचायला वगैरे पुस्तकं देतात?
मुलं घरीच वाचतात आणि वर्गात पण आम्ही अर्धा तास कंपल्सरी देतो. डेली तेच पुस्तक वाचायचं. एक आठवडाभर त्यांच्याकडे ते पुस्तक असतं, आठवडाभर त्यांनी पूर्ण ते पुस्तक वाचायचं आणि त्याचा अभिप्राय त्याला देताना अगदी 2 वर्ष झाली.
कधीपासून चालू आहे हे सगळं? त्याचं तुम्हीच करताय सगळं?
हा,
आता तुमच्याकडे चार्ज कधी आला?
सरांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षापासून.
गेल्या वर्षापासून. छान.
तर डिजिटल आमची लायब्ररी पण आहे वरती, त्याच्यामध्ये 10 टॅब आहेत आणि प्रत्येक टॅबमध्ये जवळजवळ 27,000 पुस्तकं आहेत.
हो.
ती मुलं स्वतःहून तिथं वाचन करतात पुस्तकं, त्यामुळं ती अडचण.
छान छान.
आणि एवढंच नाही तर दुसरीच्या मुलं सुद्धा अभिप्राय लेखी लिहितात. अगदी म्हणजे पहिलीच्या मुलांना अजून लेखी नाही घेतला, आम्ही तोंडी थोडंफार विचारतो, पण दुसरीपासून मुलं लेखी सुद्धा त्या पुस्तकाचा अभिप्राय लिहितात त्यांच्या शब्दात, जे काय त्यांना जमेल ते. कदाचित थोडंफार कमी अधिक लिहू शकतात, पण त्यांना जे जमेल ते ते व्यक्त तर करतातच, पण लेखी सुद्धा ते अभिप्राय देतात.
चांगला वापर चालू आहे.
खूप छान. म्हणजे साहेबांना सुद्धा खूप आवडला. त्या दिवशी साहेबांनी स्वतः बघितलं आणि बघितल्यावर त्यांनी अगदी अभिप्राय सुद्धा नोंद केली की खूप छान उपक्रम आहे. म्हणजे नुसतं आहे असं नाही, तर त्याचा वापर पण तितकाच प्रभावी आहे.
वापर झाला पाहिजे.